सकाळी मला बातमी कोणी पाठवली की कुठली तरी डॉक्टर आहे पुण्यातली आणि तिने माझं नाव घेतलं आणि मी तिला घटस्फोट घ्यायला सांगितलं. मी तर शॉक झाले, कारण अशा कुठल्याही बाईला मी ओळखत नाही, मी कधी तिला बघितलं नाही, मी कधी तिच्याशी बोलले पण नाहीये. ही गोष्ट अठ्ठावीस जूनला माझ्याकडे मोबाईलमध्ये आहे अजून पण मेसेजेस. अठ्ठावीस जूनला पुणे राष्ट्र पुण्याची आमची भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाची अध्यक्ष हर्षदा फरांदे हिने मला अठ्ठावीस जूनला हा मेसेज पाठवलाय. त्याच्यामध्ये तिने हे दोन व्हिडिओ पाठवले आणि मला म्हणाली की ताई हे दोन व्हिडिओ तुम्ही बघा. आणि त्यानंतर एकोणतीस जूनला मी तिला मेसेज पाठवलाय की तिला गुन्हा नोंद करायला सांग पोलीस स्टेशनला. त्याच्यावर ती म्हणते, हर्षदा फरांदे, त्या बाईशी बोलू ना, माझ्याशी डायरेक्ट नाहीच. हर्षदा असं मला म्हणते, हो ताई मी तिला सांगितलंय पण ती करते म्हणते पण अजून करत नाही, मी परत एकदा तिच्याशी बोलते. हे कोण म्हणते? हर्षदा. आता त्याच्यानंतर हर्षदाने मला ऑडिओ क्लिप पाठवली आहे, ती पण तुम्हाला मी ऐकवते, ऐका.
ताई नमस्ते.
ही आमची हर्षदा फरांदे बोलतीये, पुण्याची माझी अध्यक्ष. आणि तिने ती त्या बाईच्या ते बाई ती जी बाई आहे, ही जी कोण बाई आहे माझ्यावर आरोप करणारी, ती मला नाही भेटली, ती हर्षदाला भेटली. आणि हर्षदाच्या मार्फत ती माझ्याशी म्हणजे या केस संदर्भात आम्ही बोलत होतो. हर्षदाने काय म्हणते ते बघा. हम्म
नमस्ते. मी बोलले त्या महिलेशी परत एकदा. तर तिचं असं म्हणणं आहे की मी कुठलेही प्रकारची पोलीस कंप्लेंट करणार नाही, कारण तिला तिच्या नवऱ्यापासून डिवोर्स नको आहे आणि पोलीस कंप्लेंट केली तर तिच्या नवऱ्याला तिच्यापासून डिवोर्स घेण्यासाठी खूपच सोयीचं होईल. त्यामुळे तिला ते पोलीस कंप्लेंट वगैरे ती करणार नाही असं तिचं म्हणणं आहे. तिचं म्हणणं असंही आहे की तिची सासू आणि दीर हे जास्ती कारणीभूत आहेत, जेणेकरून तिचा नवरा असा वागतोय तिच्याशी. तर ती म्हणते की जर सासू आणि दिराला आपण काही करू शकलो तर ह्या सगळ्या गोष्टी थांबतीलही. आणि त्यांच्या कुठल्या जालना डिस्ट्रिक्टमध्ये त्यांचं सासर तिचं, आणि तिथे कोणतरी कुचे नावाचे आमदार आहेत आणि त्या कुचे नावाच्या आमदारांचा ह्यांना खूप मोठा सपोर्ट आहे तिच्या सासूला आणि तिच्या नंदेला. तिची नणंद तिथे सरपंच आहे. त्यांना फक्त जर आपण कुचेंना जर तुम्ही बोललात किंवा असं काही करू शकलो आपण, तर मला वाटतं की त्या सगळ्या गोष्टी एकदा बघायला पाहिजे. तर कसं करूया तुम्हीच सांगा ते.
हे हर्षदा मला सांगतेय ऑडिओ क्लिपवर पण. मी तिला काय केलंय, पोलिसात ती जाणार नाही तोपर्यंत आपण मदत करू शकत नाही, सासू आणि दिरावर गुन्हा दाखल कर म्हणावं, हं? आणि मी कुचेशी बोलते, हे मी तिला मेसेज पाठवलाय. आता तिने त्याच्यावर रिप्लाय केलाय, हो ताई ते तर आहेच, बोलते तिच्याशी परत एकदा. आणि त्याच्यानंतर तीन जुलैला तिने मला हा स्क्रीनशॉट पाठवला आणि मला तिने विचारलं की ताई आपलं कुचेशी काही बोलणं झालंय का? त्याच्यावर मी तिला म्हटलं की हो माझं बोलणं झालंय, मी कुचे साहेबांशी बोलले, ते मला म्हणाले ताई असं अजिबात मी त्यांना मदत करत नाही, लिहिलेलं आहे मी तिला, त्या ताईला माझं बोलणं करून द्यायला सांगा.
हम्म, हम्म,
म्हणजे ही जी कोण डॉक्टर आहे तिचं हिच्याशी बोलणं करून द्या डॉक्टर आमदार कुचेंशी, असं त्यांनी मला सांगितलं.
हम्म.
त्यांना गैरसमज झालेला आहे, हे मला जे त्यांनी सांगितलं ते मी हर्षदाला परत सांगितलं.
बरं, हे सगळं षडयंत्र आहे असं वाटतं.
ऐका ऐका अजून कुठे, थांबा. ओके ताई, कळवते मी त्यांना. हा, हे शेवटचा मेसेज, हे बघा, हे तीन जुलैचा मेसेज आहे. याच्यानंतर या विषयावरती हर्षदा माझ्याशी काही बोलली नाही आणि मी तिच्याशी काही बोलली नाही. हे सगळे स्क्रीनशॉट मी तुम्हाला देते. ही ऑडिओ क्लिप जी माझ्या सहकारी पुण्याची अध्यक्ष होती, तिला तिथे पण जे मला सांगितले ते मी तिला देते. मी या बाईला ओळखत नाही, पण मी आता हिला मी आता ओळखत नाही, पण मी आता हिला ओळखायला जाणार आहे. मी जाणार आहे, ही जिथे जाणार तिथे मी तिला जाणार. आणि का अशा पद्धतीने खोटं माझं नाव घेतलं? मी जिला ओळखत नाही, माझा फोन घ्या, माझा फोन घेऊन जा, तो चेक करा, त्याच्यामध्ये या बाईला मी फोन केलाय का बघा, तिचा मला फोन आलाय का बघा. अहो, आमचं बोलणंच नाही. आणि मला मी आजपर्यंत असा कुणालाही सल्ला दिलेला नाही की तू घटस्फोट घे. सांगणारी मी कोण आहे? मी कोण आहे सांगणारी? पण अशा पद्धतीने जर आम्हाला बदनाम करत असेल कोणी तर मी त्यांना सोडणार नाही.
बरं, राज्यामध्ये तुम्ही एक प्रचारक म्हणून फिरता, हे सगळं षडयंत्र असं वाटतं का तुम्हाला?
काही असू शकेल, काहीही असू शकेल. मी याच्या मुळाशी जाणार. आता सुरुवात जी या बाईने केली आहे की मी सांगितलं आणि मी कोण तिच्या नणदेला भेटले, कोण नणंद, कुठली नणंद आणि कशाला भेटू, मी तुलाच नाही कधी भेटले तर तुझ्या नणदेला काय भेटायचं? याच्याने काय होणार आहे? याच्याने ज्या खऱ्या पीडिता असतात त्या पीडितांना जी मदत करायची आमची जी उर्मी असते, आम्ही जी मदत करण्यासाठी धडपड करतो, या असल्या खोट्या वागण्यामुळे, अशा खोट्या बोलण्यामुळे आता आम्ही सुद्धा दहा वेळा विचार करू.
बरं, आता तुमची मागणी काय असणार आहे?
माझ्यासोबत याच्या आधी पण अशा घटना घडल्या, कुणी यावं, आमचं नाव घ्यावं, आता लेखी स्वरूपात काही आल्याशिवाय आम्ही कोणाला मदतही करत नाही, हेही तुम्हाला मी सांगते. त्याला कारणीभूत या अशा महिला आहेत. ही जी कोण डॉक्टर आहे तिला मी भेटायला जाणार आहे, तिला मी विचारणार आहे, बाबा तुला मी कधी भेटले, तुला मी कधी सांगितलं तू घटस्फोट घे, तू कोण आहेस हे मला माहिती नाही. आणि असं असताना धदांत म्हणजे मला कमाल वाटली की बिनदिक्कत एकदम, म्हणजे कसं काही कोण कोणाचं नाव घेऊ शकतं. सकाळी उठायचं, कुणीतरी आपल्याला सांगायचं, अरे चित्राताई तुमची कुठली बातमी चालली, अरे कुठली बातमी, नाही नाही ती कोण पुण्याची बाई आहे तिने असं केलं, कोण बाई आहे ही? आणि नंतर मला असं आठवलं की अरे मी एक ती हर्षदा माझ्याकडे एक अशी, तर ही तीच तर नाहीये. मग मी चेक केलं आणि नशिबाने हा सगळा पुरावा जो आहे तो माझ्या मोबाईलमध्ये भेटला. हा बघा, इथे आमची हर्षदा फरांदेचा हा नंबर आहे, ही आमची चॅटिंग आहे, हे तिने पाठवलेले व्हिडिओज आहेत, हे त्याच्या डेट्स आहेत. या संबंधामध्ये शेवटचं बोलणं कधी झालं ती सुद्धा तीन जुलैची तारीख आहे. जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, नोव्हेंबर संपायला आला आणि आज त्या बाईला आठवलं की चित्रा वाघने मला सांगितलं की घटस्फोट घे. म्हणजे हे मला बदनाम करायचं जे काम चालू आहे ना, मी सगळे मनसुबे जे कोण असतील याच्या मागे हाणून पाडीन, हाणून, मी सोडणार नाही कोणाला पण. आणि आता आता तर या प्रकरणाच्या मुळाशी गेल्याशिवाय मी शांत पण बसणार नाही.
बरं, कुणा कुणा हे झालं असं हो.
काही मला माहिती नाही. येईल ना, कुठे जाणार आहे, कुठे जाणार आहे, सगळं इकडेच आहे. पण मी याला शोधून काढल्याशिवाय राहणार नाही. मला माहित नाही की अशी कुठली मजबुरी होती की ज्या मजबुरीमध्ये या बाईला माझं नाव घ्यावं लागलं. जर आज मी हा विचार करते की जर हे आज पुरावे माझ्याकडे नसते तर मी काय सांगितलं असतं? कारण दिवसाला हजारो फोन येतात, हजारो फोन येतात. मी काय सांगितलं असतं तुम्हाला? तुम्ही आज सकाळी सकाळी सगळे बूम घेऊन माझ्याकडे आला असतात, बोला ताई हे झालं सांगा. मी काय सांगितलं असतं? पण स्वामींची कृपा आहे की माझ्याकडे आज सगळे प्रूफ आहेत, मी हे देऊ शकते, मी हे सांगू शकते. तुम्ही आमची भारतीय जनता पार्टीची पुण्याची अध्यक्ष हर्षदा फरांदेला पण विचारू शकता की बाबा कधी ताई भेटली का?
हम्म.
ती जरूर भेटली आहे आणि जे मी तिला सांगायची ते ती तिला कन्वे करायची.
हम्म.
मी कधी तिच्याकडे नंबरही मागितला नाही आणि कधी मागायची काही गरजच नाही, कारण ती पण सक्षम आहे.
हम्म.
त्याच्यामुळे तिने मला सांगितलं ताई आपल्याला काय करता येईल, जे जे करता येईल ते आम्ही सांगितलंय. पण मी तिला घटस्फोट घ्यायला सांग किंवा मी तिच्याशी बोल, डायरेक्ट बोलणंच झालेलं नाहीये.
बरं, निवडणुकीच्या वेळेस जाणून बुजून हे षडयंत्र झाले असं तुम्हाला वाटतं?
काही असू शकेल. अर्थात याचा काही निवडणुकीवर परिणाम होत नाही, कारण बघा इथे प्रत्येक जण आपलं चांगल्या पद्धतीने काम करते, नेटाने काम करते.
हम्म.
खोट्या गोष्टी कसं असतं की खरं बाहेर यायला, आता ही बातमी सकाळपासून चालली असेल, मीच ती बघितली काहीतरी पावण काय दहा वाजता का काय साडे नऊला माझ्याकडे काय तो व्हिडिओ आला नऊ वाजता, तोपर्यंत हे जे खोटं होतं हे गावभर फिरून आलं होतं, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
आता तर मी सांगितलं जेव्हा मला कळालं, त्यामुळे खोटं फिरून यायला काय वेळ लागत नाही फार.
शेवटचा प्रश्न, तुमची मागणी काय आता?
नाही, मागणी काय असणार आहे? मी स्वतः त्या बाईला जाऊन भेटणार आहे. कोणाकडे मागणी करणार मी? तू म्हणालीस ना की मी तुला बोलले घटस्फोट घे, तू म्हणालीस ना मी तुला भेटली आणि बोलली, तर आता मी तुला येऊन भेटणार आहे. तू कुठे असशील तिथे मी भेटणार आहे, तू कुठे सर्व्हिस करते तिथे मी येते, तुझ्या घरी येते, तू जिथे, आणि तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाणार आहे. म्हणजे मी एकटी पण नाही जाणार. पुन्हा म्हणणार आम्हाला धमकवलं, मला चित्रा वाघने धमकावलं, मला मारलं, असं व्हायला नको. त्यामुळे जे होईल ते तुमच्या सगळ्यांच्या समोर होईल. मी पुण्यामध्ये जाणार आहे, या ताईला भेटणार आहे आणि मी तिला विचारणार आहे की बाबा तुला काय काय मी केलं किंवा कधी भेटलो, हे तर आता विचारल्याशिवाय मला पण झोप लागणार नाही.
हम्म.
त्यामुळे मी याचा पूर्ण पाठपुरावा करणार आहे.
धन्यवाद आमच्या सोबत. आपण बघितलं की त्यांच्यावर जे झालेले आरोप आहेत त्यावरचं त्यांचे स्पष्टीकरण.
Thank you.
माझं सहकारी माऊली सोबत नितीन थोरात, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.